अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतलाय त्याचाच फटका अमेरिकेलाच बसताना दिसतोय. जागतिक महासत्तेनं लादलेल्या टॅरिफला इतर देशांनी जशास तसं उत्तर देण्यास सुरुवात केल्यामुळे इतर देशामधून आयात होणाऱ्या वस्तूंच्या किमतीही अमेरिकेमध्ये वाढतील आणि खरेदीवरती त्याचा परिणाम होईल असं अमेरिकन व्यावसायिकांनाच वाटू लागलंय.
अमेरिकेच्या व्यापाराला चालना देण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रेसिप्रोकल टॅरिफ लावला खरा, मात्र त्यांच्या याच निर्णयाचा फटका अमेरिकेलाही बसण्याची शक्यता आहे. मेक्सिको, कॅनडा आणि चीननंतर अमेरिकेनं भारतावर टॅरिफ लावला. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफला इतर देशांनीही जशास तसं उत्तर दिलं. चीननं 25 अमेरिकन कंपन्यांवर निर्यात आयात बंदीही घातली, तर अमेरिकन आयातीवर 10 ते 15% अतिरिक्त शुल्क लागू करण्याची घोषणा केली. कॅनडानं अमेरिकन वस्तूंवर 25% शुल्क लादण्याची घोषणा केल्यावर मेक्सिकोनंही रविवारी याबाबत निर्णय घेण्याची घोषणा केली. त्याचा परिणाम अर्थातच वस्तूंच्या दरांवर होईल. त्यामुळे कॅलिफोर्नियामधील सँटा ॲना बाजारपेठेमधील विक्रेते चिंतेत आहेत.
मी असं म्हणेन की जवळजवळ निम्म्या वस्तू मेक्सिकोमधून येतात आणि किमती जवळजवळ 20% वाढत असल्याने त्याचा परिणाम आमच्यावर होणार आहे.
We are in downtown Santa Ana, and we sell like cowboy boots and many leather goods and leather shoes.
मेक्सिको या देशाचे वर्षानुवर्ष अमेरिकेसोबत व्यापारी संबंध आहेत. हा देश पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. इथला निसर्ग, सुंदर समुद्रकिनारे, सर्फिंग आणि कलाकुसरीच्या वस्तू मिळणाऱ्या बाजारपेठा पर्यटकांना नेहमीच भुरळ घालतात. इथे येणाऱ्या व्यक्ती इथून आठवण म्हणून कपडे, शूज, वेगवेगळ्या पद्धतीच्या हॅट्स खरेदी करतात. त्याच वस्तूंची कॅलिफोर्नियातली ही बाजारपेठ आहे. इथे मेक्सिकोमधनं वस्तू आयात केल्या जातात. टॅरिफमुळे आता लहान मोठ्या सगळ्याच वस्तू महाग होत आहेत.
ट्रम्प सत्तेत आल्यापासून मी किमतीत वाढ पाहिली आहे.
I want to say about close to half of the merchandise does come from Mexico, and it obviously is affecting us as like prices are going up by like almost 20%.
दरवर्षी प्रत्येक गोष्टीच्या किमती वाढतात असंच दिसतंय. विशेषतः यावर्षी आता टॅरिफमुळे परिस्थिती आणखी वाईट होणार आहे.
त्यामुळे मेक्सिकन वस्तू विकणाऱ्या अमेरिकन व्यापाऱ्यांना आपल्याच देशाच्या निर्णयाचा फटका बसण्याची भीती वाटते. जर टॅरिफ वाढला तर त्यांनाही किमती वाढवाव्या लागतील. याचा अर्थ ग्राहक वस्तूंवरील वाढलेल्या किमती पाहून खरेदी कमी करतील.
आम्हाला येणाऱ्या काळाची भीती आहे.
I've seen an increase in, since Trump has been in office, especially this year too, just because, every year it seems like everything's going up in price, but now with the tariffs, it's only
पूर्वी आम्हाला शूजच्या किमती वाढवाव्या लागल्या होत्या. ग्राहकांना ती वाढ खरंच आवडली नाही आणि मी आता कल्पना करू शकत नाही की किंमत दुप्पट तिप्पट झाल्या तर काय होईल.
Trump यांची भूमिका कृषी मालाच्या किमतीवर कसा परिणाम करते याचा अंदाज त्यांना आला नाही. शेतकऱ्यांच्या मते जेव्हा माल बाजारात जाईल, त्याची विक्री होईल आणि त्यानंतरच या निर्णयाबद्दल बोलता येऊ शकतं.
हे खूप घाईचं होईल.
No, too early. We have not seen anything. I've talked to some counterparts of mine, some friends that do business in Mexico.
आम्हाला टॅरिफचे तात्काळ परिणाम दिसले नाहीत. मी माझ्या काही मेक्सिकोमध्ये व्यवसाय करणाऱ्या काही मित्रांशी बोलतोय.
They're thinking they're going to be paying a little bit more starting today, maybe tomorrow.
त्यांना वाटतं की आजपासून, कदाचित उद्यापासून थोडे जास्त पैसे वाढतील.
They're not really sure how it's going to impact. There's a lot of questions right now across the produce industry, what the effects are going to be, but as of today, we haven't seen any effects.
त्यांनाही खात्री नाही की त्याचा परिणाम काय होईल. सध्या याबद्दल बरेच प्रश्न आहेत.
याशिवाय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत करतील अशीही आशा या शेतकऱ्यांना आहे. कारण ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात चीनसोबतच्या व्यापार युद्धादरम्यान नुकसान भरून निघण्यासाठी मदत केली होती. तर दुसरीकडे ट्रम्प यांच्या टॅरिफच्या निर्णयाला अमेरिकन नागरिकांकडूनच विरोध होतोय. लोक रस्त्यावर उतरले. राजकीय वर्तुळापासून बड्या व्यक्तींपर्यंत सगळीकडनं कडाडून टीका होते. अर्थतज्ञांच्या मते या नवीन शुल्कामुळे अमेरिकन अर्थव्यवस्थेलाच फटका बसू शकतो. त्यामुळे अमेरिकेला पुन्हा बलाढ्य अर्थव्यवस्था करण्याचं स्वप्न खरं होतं की या चक्रव्यूहात अमेरिकाच भरडली जाते हे बघावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.